चक्क कोल्हापूर शहरात बिबट्याची धडक, ताराबाई पार्क परिसरात खळबळ, पोलिसावर हल्ला, वनविभागाच्या शिताफीने जेरबंद. कोल्हापूर शहरातील ताराबाई पार्क या भरवस्तीत आज मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अचानक बिबट्याचा प्रवेश झाल्याने परिसरात प्रचंड खळबळ उडाली. या बिबट्याने परिसरातील एका पोलीस कर्मचाऱ्यावर झडप घालत त्याला किरकोळ जखमी केले. घटनेची माहिती मिळताच वनविभाग, महापालिका अग्निशमन दल आणि पोलीस यंत्रणा तातडीने घटनास्थळी दाखल झाली. मिळालेल्या माहितीनुसार ताराबाई पार्क परिसरातील एका हॉटेलच्या गार्डनमध्ये हा बिबट्या अचानक घुसला आणि कामगारावर झडप घातली. निर्माण झालेल्या गोंधळानंतर तो जवळच असलेल्या महावितरण कार्यालयाच्या चेंबरमध्ये जाऊन लपला. त्यानंतर वनकर्मचाऱ्यांनी सापळा रचत घुंगीचे इंजेक्शन वापरून दीर्घ प्रयत्नांनंतर त्याला यशस्वीरित्या जेरबंद केले. या मोहिमेदरम्यान नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. मात्र प्रशासनाकडून परिसरात शांतता आणि सुरक्षिततेचे आवाहन करण्यात आले. बिबट्या नेमका कुठून शहरात शिरला याबाबत अद्याप निश्चित माहिती मिळालेली नाही. गेल्या काही दिवसांपासून पन्हाळा, ज्योतिबा, सादळे मादळे आणि आसपासच्या भागात बिबट्याच्या वावराच्या घटना वाढल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शहरवासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने परिसरातील सर्वेक्षण सुरू केले असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी विशेष पथक तैनात करण्याचा विचार सुरू आहे. बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतल्यानंतर नागरिक आणि प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला. या संपूर्ण कारवाईमुळे काही काळ निर्माण झालेली भीती आणि गोंधळ अखेर निवळला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.